नमस्कार, मी पंजाब डख आणि आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये काय करा, आता लहान मुलाची वयोवृद्धाची काळजी घ्या, कारण की राज्यात आज बावीस पासून राज्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. जवळजवळ पारा जवळपास चौवेचाळीस पंचेचाळीस अंशापर्यंत जाणार आहे, म्हणून लहान मुलाची वयोवृद्धाची काळजी घ्या. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, राज्यामध्ये आता उन्हाची म्हणजे तीव्र लाट असल्यामुळे जवळपास तीस तारखेपर्यंत उन्हाची तीव्र लाट राहणार आहे आणि दिवसा मात्र गरमी खूप राहणार आहे. दिवसा अशी गरमी राहील की जसं मुंबईला जसं गेल्यावर गरमी असते तशी आपल्या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, मध्य महाराष्ट्रात, विदर्भात सगळीकडे तेवढी गरमी जाणवणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर तेवीस, चोवीस, पंचवीस दरम्यान राज्यामध्ये जवळपास तीस तारखेपर्यंत उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र सध्या हवामान कोरडं आहे, अंशतः ढगाळ राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतीची आता मशागतीची कामे करून घ्या, रान, कारण की आता ना म्हणजे अंदमान आणि निकोबार बेटा म्हणजे त्या समुद्रामध्ये मान्सूनला असं पोषक वातावरण चालू आहे, म्हणून हे देखील सांगू इच्छितो. म्हणजे पुढच्या वर्षीची सोयाबीन, तूर याची तयारी करून ठेवायची. आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांनी कापूस करत असताना खूप काय खर्च करू नका, काय करा, अंतर कमी करा, तीन बाय एक कापूस करा, अंतर कमी करा, खर्च कमी करा, जास्त म्हणजे खर्चाच्या भानगडीत पडू नका. जगाच्या पाठीवर कोणत्याही कापसाचं झाड कमरा इतकं वाढतं त्याला बावीस ते बेचाळीस बोंडे लागतात. तीन बाय एक कापूस केला तर दहा बारा क्विंटल काही न करता कापूस होतो, एकदा खत द्यायचा परत येऊ. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आता शेतीची मशागतीचे कामं करून घ्या, कारण की राज्य मशागतीचे कामं करून घ्या. आता वेळ खूप आहे, आणखी आणखी जवळपास दोन महिने राहिलेले आहेत, तितक्या वेळात संपूर्ण शेतीचे काम निघतात. पण राज्यात.